You're watching Ahmednagar City Channel.
आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. जिल्हा क्रीडा संकुलासाठी 51 कोटींचा निधी मंजूर. पहिल्या टप्प्यातील 15.5 कोटींच्या निधीला मान्यता. नगर शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्ती करणे, इनडोअर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारने 51 कोटी 17 लाख 25 हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील 15 कोटी 69 लाख 52 हजार रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात 35 कोटी 47 लाख 73 हजार रुपयांच्या निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे बदलणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेऊन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढले आहे. नगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यात आले आहे, परंतु तेथे पुरेशा सुविधा नाहीत. क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुविधा देण्यासाठी मागणी केली होती. त्याची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून जिल्हा क्रीडा संकुलासाठी 51 कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात 15 कोटी 69 लाख 52 हजार रुपये निधी मिळणार आहे. त्यामध्ये 400 metre synthetic track, cricket ground lawn, स्टेडियमकरता sprinkler system करणे, कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल मैदानांचे डोम रूफ, ग्राउंड आणि इतर बाबींचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 35 कोटी 47 लाख 73 हजार रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये स्टेडियममधील प्रेक्षक गॅलरीस रुफिंग करणे, स्वच्छतागृह दुरुस्ती, रेन वॉटर बॅडमिंटन हॉल अद्ययावतीकरण, वुडन फ्लोरिंग करणे, स्वच्छतागृह, सोना आणि स्टीम बाथ व्यवस्था, ऑकेस्टिक व्यवस्था, वसतिगृह दुसरा मजला बांधकाम, पेवर ब्लॉक संपूर्ण इमारत, रूममधील अंतर्गत कामे, जलतरण तलाव अद्ययावतीकरण, फिल्ट्रेशन प्लांट दुरुस्ती, वेट जिम ट्रेनिंग हॉल, स्वच्छतागृह, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रेक्षक गॅलरी रुफिंग, पार्किंग एरियामध्ये पेवर ब्लॉक, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग शेड करणे, स्वागत कक्ष अंतर्गत कामे, कुस्ती आणि बॉक्सिंग हॉल बांधकाम, कुस्ती तालीम अद्ययावतीकरण आणि नवनिर्मिती दुमजली बांधकाम, तळमजला कुस्ती हौद, पहिला मजला कुस्ती मॅट हॉल, दुसरा मजला बॉक्सिंग हॉल, कबड्डी आणि खो खो मैदानांचे अद्ययावतीकरण, डोम रूफ आणि स्वच्छतागृह बांधकाम, दोन सिंथेटिक टेनिस कोर्ट तयार करणे, सीसी रोड, एन वॉटर गटार व्यवस्था, विद्युतीकरण अंतर्गत आणि बाह्य, ड्रेनेज लाईन व्यवस्था, पाणी लाईन व्यवस्था, रूफटॉप सोलर पॅनल व्यवस्था, स्टेडियम, बॅडमिंटन हॉल, वसतिगृह, जलतरण तलाव, कुस्ती हॉल आदींचा समावेश आहे. राज्य सरकारकडे आमदार जगताप यांनी केलेल्या मागणीला मोठे यश आले असून निधी मिळाल्यानंतर जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.